राज्यभरात कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येने चिंता व्यक्त होत असताना आता अकोल्यातही कोरोनाने शिरकाव केला आहे. अकोला महानगरपालिका क्षेत्रात कोरोनाचे दोन नवीन रुग्ण आढळून आल्याने आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे.
राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये कोरोनाचा आलेख पुन्हा वर चढू लागला आहे. अशातच अकोल्यातही कोरोनाने पाऊल ठेवल्याचं समोर आलं आहे. अकोला महानगरपालिका हद्दीत कोरोनाचे दोन रुग्ण पॉझिटिव्ह आढळलेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या दोन्ही रुग्णांना सर्दी, खोकला आणि तापाचा त्रास जाणवत होता. त्यांनी तातडीने अकोल्यातील शासकीय वैद्यकीय रुग्णालयात कोरोना चाचणी करून घेतली. त्यांच्या अहवालानुसार आज त्यांना कोरोनाची लागण झाल्याची पुष्टी झाली आहे. सुदैवाने दोन्ही रुग्णांची प्रकृती स्थिर असून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते सध्या घरीच होम क्वारंटाईन आहेत आणि उपचार घेत आहेत. अकोला महानगरपालिकेने नागरिकांना घाबरून न जाण्याचं आवाहन केलं आहे. मात्र त्याचबरोबर योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहनही प्रशासनाने केलं आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोला येथे 31 तारखेला, 31 मेला आपण कोविडची तपासणी केली असता दोन रुग्ण कोविड पॉझिटिव्ह आलेले आहेत आपल्याकडे आणि त्यांना जास्त काही सिम्पटम नसल्यामुळे आपण त्यांना होम क्वारंटाईन केलेलं आहे, आयसोलेट केलेलं आहे त्यांना. आणि बाकीच्या लोकांना पण माझं असं आव्हान आहे की तुम्ही गर्दीच्या ठिकाणी जास्त जमाव करू नये आणि जे काही आपलं जे सोशल डिस्टन्सिंगचं थोडं भान ठेवावं आणि जास्त घाबरून जाण्याची काही गरज नाही आहे. आपल्याकडे एवढ्या मागच्या पंधरवाड्यात फक्त दोन रुग्ण पॉझिटिव्ह आलेले आहेत आणि त्यांची तब्येत एकदम चांगली आहे.
अकोल्यात कोरोनाचे रुग्ण आढळल्याने प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळा, मास्कचा वापर करा आणि वेळोवेळी हात स्वच्छ ठेवा अशा सूचना आरोग्य विभागाने दिल्या आहेत. सध्या तरी दोन्ही रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याने नागरिकांनी घाबरून न जाता योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाने पुन्हा एकदा केलं आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.